नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण खमंग असे काकडीचे सलाद बनवणार आहोत. चला मग रेसिपीला करूया सुरुवात. साहित्य काय घेतलं बघूया. जिरे, मोहरी, लिंबू, हिरवी मिरची, मीठ, साखर, हिंग, डेसिकेटेड कोकोनट, शेंगदाण्याचं कूट आणि काकडी. काकडी मी अशी बारीक कट करून घेतलेली आहे. यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकायचं. खोबऱ्याचा किसही टाकला तरी चालेल. भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर वाटलेलं कूट, बारीक कट केलेली हिरवी मिरची, एक चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि लिंबाचा रस. हे सर्व आता मिक्स करायचं आहे. आपण कोशिंबीर तर नेहमी बनवतो. या प्रकारे एक वेळेस तुम्ही काकडीचे सलाद बनवून पहा, तुम्हालाही आवडेल. अगदी कमी वेळामध्ये पटकन तयार होतं. जेवताना तोंडी लावण्यासाठी काही नसेल तर हे झटपट सलाद तुम्ही बनवू शकता. इथे मी चमच्याने सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती फोडणी टाकायची आहे. तर त्यासाठी इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल कडकडीत गरम करायचं आणि यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, थोडंसं हिंग टाकायचं आणि ही फोडणी आता काकडीवरती टाकायची आहे आणि परत हे सर्व छान असं मिक्स करायचं. सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं काकडीचं सलाद तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.